जय श्रीराम मंडळी, आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे मंडळी. आज आपण प्रत्यक्ष दीपपूजा केलेली पाहणार आहोत. आषाढ अमावस्या, दीपपूजा, दीप अमावस्या अशा पद्धतीनं आजच्या या दिवसाला ओळखलं जातं. ही दीप अमावस्या म्हणून लक्षात ठेवावी. घरातील दिव्यांना दूध पाण्याने स्वच्छ धुवून पाटावरती नवीन वस्त्र ठेवून त्यावर पूजा करावी. आजपासूनच पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य करावा, लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. आपल्या घरातील मुलांना मुलींना औक्षण करावे. त्यामुळे आपल्या दिव्याचे किंवा पंतीचे नक्की औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातील दिवे घासून पुसून एकत्र मांडून त्यांच्याभोवती रांगोळी काढतात. ते दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. पूजेमध्ये पक्वानांचा महानैवेद्य दाखवला जातो. त्यावेळी पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करतात. ती प्रार्थना अशी आहे: दीप सूर्याग्नी रूपस्वं तेजसा तेज उत्तमं ग्रहाणमत्कृतां पूजां सर्व काम प्रदो भव. त्याचा अर्थ असा, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. आयु, आरोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते असे धार्मिक ग्रंथात सांगितलेले आहे. या पूजाव्रताची कथा पुढीलप्रमाणे आहे. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला तीन मुली व विनीतला तीन मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंतांच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले हे ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्यांची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे.
व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल, याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली आहे. तसंच मंडळी, दिव्यांच्या अंसेची कहाणी ऐका. दीपक हो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाचच आळ आला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. तिचा रोजचा नियम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, स्वतः लावावे, खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्यांच्या अंसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. घरात त्याप्रमाणे ती घरातून निघाल्यावर बंद पडलं. पुढं दिव्यांच्या अंसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामला उतरला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करीत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चाललेली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशी विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं की असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घेतला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिलं.
म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथे असाल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेंढा पाठवून आणलं. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. तर तिला असा दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला. असा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंडळी, अशा पद्धतीनं आपण दिव्यांच्या कहाणी ज्या आपल्या जुन्या धर्मग्रंथांमध्ये आहेत त्या ऐकल्या आणि निश्चितपणे या ऐकल्यानंतर आपले सर्व दोष, रोगराई, पीडा टळण्यासाठी मदत होते. निश्चितपणे आपल्या सर्वांना आपल्या जीवनातील संकटरूपी अंधार, दोष दूर व्हावेत आणि ज्ञानाचा, यशस्वी तेजाचा, भक्तीचा उजेड आपल्याला प्राप्त व्हावा यासह आजचा व्हिडिओ आपण मंडळी थांबवतोय. आपल्या सर्वांना आषाढ अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच मंडळी, आपण सर्वांनी कमेंट करा. आपणाला आणखी नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या सेवेसाठी आपण आणतोय. जय श्रीराम.